नमस्कार, आपण आहोत कलिंगुडमध्ये आणि म्हापसाला जाताना माझ्या मागे तुम्हाला सेंट अलेक्स चर्च दिसेल. त्याच्या समोरची बाजू आहे सूर्योदय तिथे होतो आणि मागच्या बाजूला अरेबियन सी आहे, तिथे सूर्यास्त होतो. आपण पाहू शकता आता हे चर्च बंद आहे. दुपारचे 12:45 होत आहेत आणि चर्च बंद आहे. 3:30 वाजता चर्च उघडेल लग्नविधी असल्यामुळे. आज आहे शुक्रवार आणि इथून आपण जात आहोत म्हापसा मार्केटमध्ये आणि त्यासाठी जाण्याचा आज रस्ता जो आहे हा समोर आहे. हा मेन हायवे, तुम्हाला लेफ्ट टर्न घेऊन म्हापसाला आपण जाऊ शकतो. तर या चर्चमध्ये तुम्हाला एक मोठा क्रॉस दिसेल आणि नारळाच्या झाडांमध्ये हा क्रॉस तुम्हाला अधिक विलोभनीय दिसेल. हे आहे पुलपीट अगदी चर्चच्या समोर. तर चर्चच्या बाहेर जे धार्मिक विधी होतात त्यासाठी हे पुलपीट बांधलं गेलेलं आहे. चर्चच्या उजव्या मनोऱ्यावर तुम्हाला चर्चची घंटा दिसेल आणि डाव्या मनोऱ्यावर तुम्हाला पवित्र मरियेची इमाज दिसेल. चर्चचं सुंदर प्रवेशद्वार आहे आणि त्यावर तुम्हाला पवित्र आत्म्याचं चिन्ह अंकित केलेलं दिसेल आणि 3 दरवाजे आहेत, मुख्यद्वार, डावीकडील द्वार आणि उजवीकडील द्वार. इथे मृत व्यक्तींसाठी त्यांच्या अस्थी यामध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्यांची नावं या चिऱ्यावर अंकित केलेली आहेत. हे आहे चर्चचं प्रांगण, हे आहे पुलपीट, क्रॉस आणि या प्रांगणाच्या डाव्या हातावर म्हणजे चर्चच्या डाव्या हातावर तुम्हाला एक सुंदर अजून एक इमारत दिसेल आणि या इमारतीच्या मध्ये गेल्यावर तुम्हाला डावीकडे आणि उजवीकडे दफनभूमी दिसेल, जिथे ख्रिस्ती विश्वासू लोक विसावलेले आहेत. तर या दफनभूमीमध्ये तुम्हाला एक आहेत कोनाडे, ज्याच्यामध्ये मृत व्यक्तींची अस्थी ठेवण्याची परंपरा आहे. तर उजव्या हाताला आणि डाव्या हाताला तुम्हाला दफनभूमी दिसेल.
तर या आहेत खाचा, ज्याला कबरी आपण मराठी भाषेमध्ये म्हणतो, आणि ही दफनभूमीसाठी केलेली, अस्थि ठेवण्यासाठी केलेली सोय. आणि हे आहे सुंदर चर्च त्या भिंतीच्या पलीकडे. तर ख्रिस्ती धर्मियामध्ये चर्चच्या प्रांगणातच दफन करण्याची परंपरा आहे. सुरुवातीच्या काळामध्ये चर्चच्या मध्ये दफन केलं जायचं आणि अनेक पोर्तुगीजकालीन चर्चमध्ये तुम्हाला किंवा जुन्या चर्चमध्ये तुम्हाला तशी सोय आढळून येईल, परंतु कालांतराने ती प्रथा बंद झाली आणि चर्चच्या अंगणामध्ये दफन करण्याची प्रथा सुरू झाली. नव्याने बांधलेल्या चर्चमध्ये तुम्हाला ठराविक अंतरावर वेगळ्या जागेमध्ये स्वतंत्रपणे दफनभूमी आढळून येईल. माझ्या मागे आहे दफनभूमी, ही आहे सेंट अलेक्स चर्च, पवित्र क्रॉस, आणि या पलीकडे तुम्हाला दिसेल रस्ता जिथून आपण म्हापसाला जाणार आहोत. म्हापसाच्या वर्ल्ड फेमस बाजारामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आपण आहोत म्हापसा मार्केटमध्ये, जे शुक्रवारी भरतं आणि जसं vasaiमध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये आठवडी बाजार असतो, vasaiमध्ये शुक्रवारचा आठवडी बाजार असतो, तसं गोव्यातलं हे mapusamarket शुक्रवारी भरतं. हे खूप प्रसिद्ध आहे. अगदी घरगुती चमच्यापासून तर घरातील सजावटीच्या वस्तूंपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळू शकतात. पाहूया याची एक झलक. पोक lengis, कोकम, नारळाचं घरगुती तेल, आगोटीसाठी साठवून ठेवण्यासाठीची सुकी मासळी, कांदे आणि इतर सर्व मसाले ह्याकरिता गोवेकर इथे आवर्जून गर्दी करतात. पितळीचे चमचे, नाणी, काचेचे बुधले, शोभेच्या सुंदर वस्तू इथे वाजवी किमतीत मिळतात. मसाल्यासाठीच्या मिरच्या, इतर सर्व मसाल्याचे पदार्थ, कोकम, फणस, कडधान्य इथे जागोजागी पाहायला मिळतात. ही आहेत पोक lengis, गोव्याचं वैशिष्ट्य. घरगुती सॉसेजेस जी 6 ते 10 महिने सहज टिकतात.
रेडी टू ईट ना? हे रेडी टू ईट आहे पोर्क सॉसेजेस. त्याला lengis बोलतात आपल्या मराठी भाषेमध्ये. त्याला काय बोलता तुम्ही? लेंगीजा. कोकणीमध्ये लेंगीजा बोलतात, मराठीमध्ये lengis. 200ला 40 मणी तुम्हाला इथे मिळतील. तर 6 महिने तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता, इतकी त्याची व्हॅलिडिटी आहे. त्याच्यानंतर हे रेडी टू ईट जे आहे ते 4 दिवसाचं तयार केलेलं आहे, 4 दिवस प्रोसेस करून. आणि जे थोडं लालसर आहे ते एक दिवस कमी प्रोसेस केलेलं लेंगीजा इथे तुम्हाला या म्हापसा मार्केटमध्ये स्पेशली मिळेल. बांगड्यांचं लोणचं 50 रुपयाला 3 बांगडे इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. mapusamarket गेली अनेक दशकं गोवेकरांच्या आठवड्याभराच्या खरेदीचं हक्काचं ठिकाण बनलंय. स्थानिक आणि घरगुती उद्योग, शेतकऱ्यांसाठी अर्थार्जनाचं हे महत्त्वाचं ठिकाण झालंय. तर ड्रायफ्रूट्स मार्केट जे आहे ते या मध्यवर्ती ठिकाणाच्या उजवीकडे आहे, म्हणजे दुसऱ्या लेनमध्ये. आता इथे आपण जाऊया. तर आपण गोव्यातील म्हापसा आठवडी बाजाराच्या मार्केटमध्ये आहोत आणि इथे एक mayekarshop आहे जे गेल्या 35 वर्षापासून अनेकाच्या पसंतीस उतरलेलं आहे. आम्ही स्वतः इथे तिसऱ्यांदा आलेलो आहोत आणि अनेक वसईकर इथे या मार्केटमध्ये येतात. कोकम, चिंच, धान्य खरेदी करताना तुम्हाला हे माप सहज दृष्टीस पडेल. स्थानिक भाषेत या मापाला म्हणतात पड. स्थानिक बाया कोकमाचा आगळ देखील इथे विकतात. म्हापसाला गेलात तर पडातील कोकम, काजूगर, फणसाचे गर, चिंच खरेदी करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा. या व्हिडिओखालील कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा आणि या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच बेल आयकन दाबा. धन्यवाद.